अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, आजचा व्हिडिओ अगदी प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण श्रावण मास सुरू आहे आणि पवित्र अशा श्रावण मासामध्ये अष्टमी तिथीला असते गोकुळ अष्टमी, याला श्रीकृष्ण जयंती, श्रीकृष्ण जन्माष्टमीसुद्धा म्हणतात. तर 26 तारखेला आलेली आहे आणि सोमवारसुद्धा आहे. तर हा खूप चांगला असा एक शुभ योगायोग आहे. त्यामुळे या दिवशी तुम्हाला सुंदरशी आपल्या घरामध्ये श्रीकृष्ण जयंती साध्या सोप्या पद्धतीत साजरी करायची आहे. यामुळे संतती प्राप्तीच्या सगळ्या अडचणी दूर होतात. तुमच्या घरामध्ये मूल होत नसेल ते सुद्धा होऊन जाईल. त्याचबरोबर मुलगा मुलगी जे हवं आहे ते होईल. त्याचबरोबर तुमची जी मुलं आहेत त्रास देतात, अभ्यास करत नाहीत, ऐकत नाहीत किंवा त्यांना काही त्रास आहे ते सुद्धा दूर होतील. एवढी प्रभावी सेवा आहे आणि एवढा प्रभावी हा दिवस आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या घरच्या घरीच श्रीकृष्ण जयंती कशी साजरी करावी याचासुद्धा व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो पहा. त्यानुसार श्रीकृष्ण जयंती नक्की साजरी करा. त्यामध्ये मी संतान प्राप्तीसाठी विशेष असे उपाय काही सांगितलेले आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक सुंदर 3 फुलांचा उपाय पाहणार आहोत. हा व्हिडिओ प्रत्येकाने शेवटपर्यंत पहा, हा उपाय करा आणि 1 वर्षाच्या आत तुम्हाला नक्की अनुभव येईल, अनुभव नक्की येणार. आता सगळ्यांनी कमेंट्समध्ये एकदा श्री स्वामी समर्थ आणि श्रीकृष्णाय नमः असे लिहा. तर सगळ्यात आधी तुम्ही पूजा वगैरे केली, आपण 12 वाजून म्हणजे श्रीकृष्ण जयंतीला रात्री 12 वाजून 39 मिनिटांनी आपण जन्मोत्सव साजरा करणार असतो. तो झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करताना तुम्हाला काय लागणार आहे, 3 पिवळी फुले, त्याचबरोबर त्या 3 पिवळ्या फुलांवर 3 तुम्हाला तुळशीची पाने लागणार आहेत. आणि ते फुलांवरच ठेवायचं का तर नाही, असंच 3-3 घ्या, दोन्ही उजवा आणि डावा हाताची मूठ करून त्यामध्ये घ्या. सगळ्यात आधी स्वामींना नमस्कार करा, श्री गुरुदत्त महाराजांना नमस्कार करा. तुमच्या घरात फोटो मूर्ती नसेल तरीही डोळ्यासमोर आपल्या देवांना गुरूंना आणा. त्यानंतर बाळकृष्णांची आपण पूजा मांडणी केलेली आहे असं समजूनच मी तुम्हाला सांगत आहे, कारण पूजेसमोर मी इथे तो उपाय तुम्हाला करून दाखवलेला नाही, म्हणून जसं सांगते तसं करायचं आहे. आता 3 फुले आपण हातात घेतल्यानंतर भगवान श्री बाळकृष्ण देवा, मी स्वामींच्या आज्ञेवरून हा उपाय करत आहे आणि तुम्ही माझा हा उपाय स्वीकार करावा, माझी इच्छा पूर्ण करावी. तर मी म्हणजे तुमचं नाव सांगा, तुमचं गोत्र सांगा आणि मी खूप दुःखी आहे, माझ्या आयुष्यामध्ये संतती प्राप्तीची अडचण आहे, मुलगा मुलगी होत नाही आहे, गर्भ खराब होतो, जी तुमची अडचण आहे ताईंनो, तुमच्या कमेंटनुसार मी इथे काही उच्चार नेहमी करत असते. तुम्हाला जो प्रॉब्लेम आहे, मतिमंद मुले घरात जन्माला येतात किंवा मुलाचा गर्भ राहत नाही आहे, ज्या ताईंना माझ्या मुलगी हवी आहे त्यांनी तशी अडचण सांगायची. विवाहासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. माझा विवाह जमत नाही आहे, मला नोकरी हवी आहे किंवा घरात आजारपण आहे किंवा पती पत्नीचं पटत नाही आहे, कोर्ट कचेरी आहे, काहीही समस्या असू द्या, संतान प्राप्तीची तर 100% समस्या पूर्ण होतेच, पण इतरसुद्धा समस्या तुमच्या या उपायाने पूर्ण होतील. आता 3 फुलांवर आधी तुम्ही तुमची समस्या सांगितली, त्यानंतर हे फुलं आपल्याला जास्त जास्त प्रभावित करून देवाच्या चरणी अर्पण करायची आहेत. त्यामुळे या फुलांवरती काही सेवा करायच्या आहेत. आता सेवा करताना आपल्याला जप करायचा आहे तर उजव्या हातानेच आपण जपमाळ पकडणार, मग ती फुले जी आहेत ती डाव्या हातामध्ये घेतली तरी चालतील किंवा एखाद्या भांड्यामध्ये छोट्याशा प्लेटमध्ये ठेवा, त्यावरती डावा हात ठेवा. आणि सगळ्यात आधी तुम्हाला एक बाळकृष्णांचा संतान गोपाल मंत्र आहे तो सांगते, तोच म्हणायचा आहे. देवकी सूत गोविंदं वासुदेव जगतपते देहि मे तने कृष्ण त्वामह शरण गताः. हा मंत्र तुम्हाला इथे सुद्धा दिसत असेल, हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. 108 वेळा म्हणजे एक माळ जप या मंत्राचा करायचा आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या पवित्र नामाचा सुद्धा एक माळ जप करायचा आहे. आणि एवढंच करून ती 3 फुले जी आहेत ती बाळकृष्णांच्या चरणी अर्पण करायची आहेत आणि देवांना सांगायचं आहे, माझं जे आहे ते तुमच्या चरणांवर ठेवलेलं आहे, तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुम्हाला माझी ही इच्छा पूर्ण करावी लागेल. बघा, एकदा त्यांच्या चरणांवर तुमचं ओझं ठेवून बघा, संतती प्राप्तीसाठीचे 100% प्रश्न तुमचे सुटतील आणि तुम्हाला विधिवत पूजा वगैरे सुद्धा या दिवशी करणं खूप महत्त्वाचं आहे. तर हा उपाय तुम्हाला समजला असेल. आता कालच्या व्हिडिओमध्ये आपण नैवेद्यासाठी वेगवेगळे पदार्थ मी सांगितले होते, त्यामध्ये पंजिरी राहून गेली होती. तर मग काही एक दोन ताईंच्या कमेंट्स होत्या की ताई पंजिरीसुद्धा असते का नैवेद्याला, तर हो, कारण मी बनवली नव्हती आणि त्यामुळे मग ते सांगायचं राहून गेलं. जे घरामध्ये अवेलेबल होतं ते सगळे पदार्थ घेतले आणि तेच मी सांगून गेले. तर तुम्ही शक्यतो पंजिरीसुद्धा या नैवेद्यामध्ये नक्की बनवा. आता या दिवशीचा उपवास श्रावण सोमवार आहे आणि गोकुळ अष्टमी हा उपवाससुद्धा एक आपल्याला धरावा लागतो, पण त्या कसा धरावा याबद्दल मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगते, त्यानुसारच तुम्ही हे व्रत करा, म्हणजे तुमचे सगळेच प्रश्न नक्की सुटतील.
आणि या दिवशी तुम्ही संतान गोपाल स्तोत्रसुद्धा एक वेळा किंवा 11 वेळा नक्की पठण करा. ज्यांना शक्य नसेल त्यांनी ऐकलं तरी चालेल. आता ज्या ताईंना मासिक धर्म, विटाळ, सूतक असेल अशा ताईंना हे उपाय किंवा सेवा करता येणार नाहीत. अडचण असेल तुम्हाला म्हणजे मासिक धर्म, तर तुमच्या घरातील इतर व्यक्तींनी पूजा वगैरे केली तर काहीच हरकत नाही. पण विटाळ सूतक असेल तर तुम्हाला ही पूजा करता येणार नाही. त्याचबरोबर 3 फुलांचा उपायसुद्धा करता येणार नाही. मग तुमच्या आईने तुमच्यासाठी केला तरीसुद्धा चालेल. कारण असे प्रश्न विचारले जातात की मुलीला आमच्या मूलबाळ नाही आहे, मग आम्ही हा उपाय करावा का? तर नक्की आईने मुलीसाठी हा उपाय करू शकता. पण ज्या महिलांना मासिक धर्म आहे त्यांनी उपवास करायला काहीच हरकत नाही. त्याचबरोबर मी आता जो तुम्हाला मंत्र सांगितलेला आहे तर तो सुद्धा मंत्र तुम्हाला दिवसभर त्याचं नामस्मरण करत राहायचं आहे. श्री स्वामी समर्थ आपल्या गुरूंच्यासुद्धा नामाचा जप करत राहायचा आहे. त्याचबरोबर संतान गोपाल स्तोत्र तुम्ही मोबाईलवर ऐकू शकता, कारण ऐकायला काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने मनोभावे पूर्ण श्रद्धेने तुम्ही श्रीकृष्ण जयंती साजरी करा, हा उपाय करा. आता उपवास कसा करावा, बाकी काय करू नये, काय करावे हे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पहा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पुढे जास्तीत जास्त शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजची सेवा स्वामी आईचरणी आणि भगवान बाळकृष्णांचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्णाय नमः.